नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज दिवसभरामध्ये राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस, काही भागांमध्ये अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतो. दुपारनंतर राज्याच्या जास्त भागामध्ये पावसाचा जोर वाढत देखील आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघणार आहोत किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये जर बघितलं तर या ठिकाणी सावंतवाडी हा जो काही परिसर आहे, सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा जोरदार पावसाची शक्यता दिवसभरामध्ये या ठिकाणी आहे. राजापूरकडे देखील जोर जास्त बघायला मिळू शकतोय. विजयदुर्ग, राजापूर, खारेपाटण, गगनबावडा, रायपतन, लांजा तसेच पुरंदगड या सर्व परिसरामध्ये मुसळधार पाऊस बघायला मिळू शकतोय. रत्नागिरीच्या बऱ्याच भागामध्ये जोर वाढलेला आहे. रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड तसेच बेलकर, साखरपा, देवरुख जोरदार पावसाची शक्यता आहे. मस्त संगमेश्वर, माखजन, कोयना, पाटण मुसळधार पाऊस या ठिकाणी देखील बघायला मिळू शकतो या ठिकाणी आसपासच्या काही परिसरामध्ये. तर गुहागर, चिपळूण, खेड, दापोली जोरदार पाऊस राहील. प्रतापगडकडे अतिवृष्टी सदृश पाऊस देखील बघायला मिळू शकतोय या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. दिवेकर, गोरेगाव मुसळधार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आज दिवसभरामध्ये आहे. तसेच रायगड जिल्ह्यामध्ये मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जिते, लवासा जोरदार पाऊस. जिते, लवासा, शिरगाव, कोलवण, आंबेवानी, सुधागड या परिसरामध्ये जोर जास्त असून तुरळक भागामध्ये अतिवृष्टी सदृश पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. रेवदंडा, नागोठाणा, रोहा, काशीद या सर्व परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. तसेच अलिबाग, चोंडी, पेचरी, पेण, शिरोली, खोपोली सर्वत्र या परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. तर कुसर, कर्जत, पेठ, नेरळ जोरदार पाऊस या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. पनवेल, नवी मुंबई, मुंबई, उरण, वरळी कोळीवाडा, खिचनवाडा, ओमवाडी, मीरा भाईंदर, ठाणे, भिवंडी, खडावली सर्वत्र या परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. सफाली, गोदमलवाडा, मानोर, पालघर हा जो सर्व काही परिसर पालघर जिल्ह्याचा या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. एकंदरीत बघितलं किनारपट्टीच्या जवळपास संपूर्ण भागामध्ये आपल्याला जोरदार पाऊस आज दिवसभरामध्ये बघायला मिळू शकतोय. पावसाचा जोर आज देखील बघायला मिळू शकतोय जोरदार स्वरूपात. तर मित्रांनो, आता विदर्भामध्ये बघूया, अतिवृष्टीची शक्यता आहे विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी. तर नागपूर जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये जर बघितलं तर नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोली, सावनेर सर्वत्र जोरदार पाऊस, काही ठिकाणी अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. परशिवनी, वाघोली, कामपट्टी अतिवृष्टी सदृश पावसाची शक्यता. तसेच भंडारा जिल्ह्यामध्ये भंडारा, तुमसर हा जो काही परिसर आहे, वारथी, चिखली, मौदा, धर्मपुरी, बार्शी, सोली, कंधारी अतिमुसळधार पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. भंडारा जिल्ह्याच्या दक्षिणेला उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोथंगा, वडियल या ठिकाणी देखील पावसाचा जोर जास्तच राहील. आणि गोंदियामध्ये गोंदिया, लांजी, तिरोरा, साकोली, देवरी अतिमुसळधार पाऊस, अतिवृष्टी सदृश पावसाची शक्यता आहे.
विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यांच्या बऱ्याच भागामध्ये अतिमुसळधार पाऊस, अतिवृष्टी सदृश पाऊस शक्यता असून मग गडचिरोलीकडे मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी, गडचिरोली, मुरुमगाव, कापसी अतिमुसळधार पाऊस या ठिकाणी देखील बघायला मिळू शकतो. मध्यम स्वरूपाचा राहील. चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, रेपनपल्ली या ठिकाणी जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. आणि चंद्रपूरकडे जर बघितलं तर राजुरा, चंद्रपूर, भद्रावती तसेच हा जो काही परिसर आहे मोहर्ली, कुठवाडा, चारगाव, बेके, चिमूर सर्वत्र या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता दिवसभरामध्ये आहे. आणि यवतमाळमध्ये पांढरकवडा, करंजी, मोहाडा, घाटंजी, परवा, पेंढारी या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस आणि मध्यम स्वरूपाचा या ठिकाणी राहील. रुई, जवई, आर्णी, ध्यानी, साखरी, दिग्रस, दरवा, लखेड, नेर, यवतमाळ सर्वत्र या ठिकाणी जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा. बाबुळगाव, फलेगाव, कलाम, जोधमोहा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. यवतमाळपेक्षा जोर थोडा जास्त आहे वर्धा जिल्ह्याकडे. वर्धा, सेलू, केलझर हा जो काही परिसर आहे, सेलू, केलझर, बारबडी, तुळजापूर सर्वत्र जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. जाम, समुद्रपूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकीपुणेच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस. देवळी, कोल्हापूरकडे देखील जोर वाढलेला आहे. उत्तर भागात जोर जास्त राहील. वर्धा जिल्ह्याच्या तुरळक ठिकाणी अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा अतिमुसळधार पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. अमरावतीकडे देखील जोर जास्त आहे. अमरावती, बडनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव सर्वत्र जोरदार पाऊस. नांदगाव, मोझरी जोरदार पाऊस शक्यता आहे, जोर जास्त आहे. मोर्शी, वरुड, नरखेड या परिसरामध्ये अतिमुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. अचलपूर, चिखलदरा, चिखलदरा, रसाल, धारणी मध्यम स्वरूपात पाऊस जास्त भागामध्ये. अकोलामध्ये जर बघितलं तर अमरावतीच्या तुलनेमध्ये जोर थोडा कमी आहे. मात्र अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूरकडे जोरदार पाऊस. अकोट, तेल्हारा मध्यम स्वरूपाचा, पातूरकडे देखील मध्यम सरींची शक्यता आहे. आणि वाशिम जिल्ह्यामध्ये मरसूळ, मालेगाव, वाशिम हा जो काही परिसर आहे मध्यम सरी, तसेच मंगळूरपेर, कारंजा, खेरडाकडे देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. रेठार, रिसोड मध्यम स्वरूपाच्याच पावसाची शक्यता आहे. आणि बुलढाणामध्ये लोणार, मेहकर, देऊळगाव राजा, मोहरा, चिखली मध्यम स्वरूपाचा पावसाचा जोर वाढलेला राहील. बुलढाणा, मोटाला, खामगाव, मलकापूर, जळगाव जामोद या ठिकाणी जोर वाढलेला आहे आज दिवसभरामध्ये. खानदेशात देखील जोर वाढलेला आहे. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. शहापूर, रावेर तसेच पाली स्टेशन, जानोरी, फैजपूर, यावल, हिरापुरा, आडगाव, आडवड, चोपडा, काढोरे सर्वत्र मध्यम स्वरूपाचा. धरणगाव, एरंडोलकडे जोर थोडा वाढलेला आहे. पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर आणि बोदवडच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. धुळे या ठिकाणी जोर जास्त आहे. साक्रीकडे हलक्या मध्यम सरी. चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडाच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. नंदुरबारकडे धुळे जिल्ह्याच्या तुलनेत जोर थोडा कमी आहे. नंदुरबार, शहादा, तळोदा हलक्या मध्यम सरी. नव नवापूर, विसरवाडीकडे जोर थोडा वाढलेला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्याकडे बघितलं तर नाशिकच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. पाऊस जास्त बघायला मिळू शकतोय. त्र्यंबक, इगतपुरीकडे मुसळधार पाऊस. वाडी, वारते, मुंडेगाव या ठिकाणी देखील जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. नाशिक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी वणी, जोपूल हा जो काही परिसर आहे या ठिकाणी जोर जास्त राहील. सापुतारा, वणीकडे तसेच सटाणा, देवळा, चांदवड, दोधांबे मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. मालेगाव, मनमाड, येवलाच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस आज बघायला मिळू शकतो. पावसाचा जोर वाढलेला आहे. तर ओझर, निफाड, नागपूर, लासलगाव, पाटोदा, येवला तसेच देवगाव, मंजूर, माळसाखरी, वावी, मिरगाव, निमगाव, सिन्नर तसेच नांदूर शेंगोटे या सर्व परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. आज पावसाचा जोर आहे या ठिकाणी. सिन्नर, पांढुर्ली, तिरडे, डुबरी या ठिकाणी देखील पाऊस बघायला मिळू शकतो मध्यम स्वरूपात. तसंच अहिल्यादेवीनगरकडे कोपरगाव या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, श्रीरामपूरकडे जोर कमी आहे. संगमनेर कोपरगावकडे जोर वाढलेला आहे, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. मात्र राहुरी, गोडेगाव, बगूर, पाथर्डी या ठिकाणी हलक्या मध्यम सरी शक्यता आहे. तसंच या ठिकाणी राळेगाव, काडा, जामखेड सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी. आणि पुणे जिल्ह्याकडे मात्र जोर वाढलेला आहे. जुन्नर, मनसा, चाकण, पुणे जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. तसंच सुसगाव, पुनावाले, आळंदी, वाघोली, लोणी, काळभोर, सासवड, केटवाले तसंच आसपासचा जो काही परिसर आहे सर्व शिवापूर, सोनापूर, दायरी, पुणे सर्वत्र जोरदार पाऊस राहील. सासवडकडे देखील जोर जास्त आहे, मात्र लोणंद, फलटण, बारामतीकडे जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय. आणि सातारामध्ये जर बघितलं तर मेदा, वसुरपोट, सौराट, अरशी, शिंगावडे मुसळधार पाऊस. कोरेगाव, रहिमतपूर, अंधा, वडूज या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, तर या ठिकाणी जोर थोडा कमी आहे. दहिवडी, निदाल, मोल, आद्राकी, नांदल, फलटण, बारामती हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. सोलापूरकडे जोर कमी आहे. करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलिव हलक्या सरी, परांडा, कुर्डवाडी तसंच पंढरपूर, माहुली, चेलगाव, सोलापूर, अक्कलकोट, सांगोले हा जो काही परिसर आहे, मंगळवेढा सर्वत्र हलक्या मध्यम सरी. आणि सांगलीकडे जोर कमीच आहे. सांगली, तासगाव, कुची, नागज, विटा, मायणी, कुरुंदवाड, कुडाची यातनी हलक्या मध्यम सरी. आणि कोल्हापूरमध्ये मात्र सांगलीपेक्षा जोर जास्त आहे. कोल्हापूर, ज्योतिबा हिल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. कोकरूड, मलकापूरकडे मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसंच परोळा, संगरूळ, इस्पुर्ली सर्वत्र मध्यम स्वरूपाचा. गगनबावडा, राधानगरी, बिद्री, मुरगुड, निपाणी, कापसी, गारगोटी सर्वत्र या परिसरामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. तर मित्रांनो, आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. छत्रपती संभाजीनगरकडे उत्तर भागात जोर जास्त बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी दौलताबाद, एलोर गुफा, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगव्हाण सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. फुलंब्री, विरामगाव, पिशोर, सिल्लोड, अनवा, जनता या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. मात्र सेंद्रा, मेडिसी, पिपरी, काचोड, पाचोड हलक्या मध्यम सरी. बिटकिन, धाकीपाल, पैठण, दहीगावने, भक्तापूर सर्वत्र हलक्या मध्यम सरी. धरण क्षेत्राकडे देखील जोर कमी झालेला आहे. गंगापूरकडे हलक्या स्वरूपात, वैजापूरकडे मात्र जोर जास्त बघायला मिळू शकतो. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. जालना जिल्ह्याकडे जर बघितलं तर उत्तर भागात जोर जास्त आहे. जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी, भोकरदन मध्यम स्वरूपाचा. गोलापांगरी, जालना हा हा जो काही परिसर आहे, गोलापांगरी, तारगाव हलक्या स्वरूपात, ब बदनापूर, जालना हलक्या स्वरूपातच आहे. अंबड, ईश्वरनगर, पानवाडी, तानवाडी, वडी गुदरी सर्वत्र या ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतो. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, मंगरुळ हलक्या स्वरूपात. माजलगावकडे जोर थोडा वाढलेला आहे. तर खोकरमोह, बीड, वडवणी, तळेगाव, शिरसाळ, धारूर, केज, अंबेजोगाई सर्वत्र हलक्या मध्यम सरी. अंबेजोगाईकडे जोर थोडा जास्त राहील. येळंब, चौसाळा हलक्या स्वरूपात आणि धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेडभूम हलक्या स्वरूपात. येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूर या ठिकाणी देखील हलक्या स्वरूपातच पावसाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. लातूर, औसा, निलंगा, यशवंतपाल, उदगीर मध्यम सरींची शक्यता या ठिकाणी आहे. अहमदपूर, बर्दापूर मध्यम स्वरूपात. परभणीच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता असून परळी, गंगाखेडकडे जो जोर थोडा वाढलेला बघायला मिळू शकतोय.
जरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी हलक्या स्वरूपात पाऊस शक्यता आहे. नांदेडमध्ये पूर्णा बाचमात हलक्या स्वरूपात पाऊस राहील, जोर वाढलेला आहे. हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा या ठिकाणी. तसंच बाकी भागाकडे जर बघितलं तर लोहा बुजुर्ग, कवठा, नरसी, पेठ, उमरी सर्वत्र हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. आणि हिंगोलीकडे जोर थोडा जास्त राहील. सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस आणि औंढा नागनाथकडे पावसाचा जोर थोडा कमी राहील. हलक्या मध्यम सरी देखील औंढा नागनाथ आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत, पुढील व्हिडिओसोबत. तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.